नमस्कार, Cherry motions युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या झी मराठीवर एका नवीन मालिकेचा प्रोमो चालू आहे. त्याचबरोबर झी मराठीवर चालू असलेली एक मालिका ही आता निरोप घेणार असल्याची चर्चा सुद्धा चालू आहे. मागच्या वर्षी प्रेक्षकांच्या भेटीला आलेली येऊ कशी तशी मी नांदायला ही मालिका आता निरोप घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. शाल्व किंजवडेकर, अन्विता फलटणकर या जोडीने अफलातून केमिस्ट्री निर्माण करून प्रेक्षकांची मनं जिंकली होती. अल्पावधीतच ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. तसंच या मालिकेतील अन्य कलाकार आपल्या अभिनयाची भुरळ प्रेक्षकांना पाडली. लवकरच झी मराठीवर स्वप्नील जोशी आणि शिल्पा तुळसकर यांची तू तेव्हा तशी ही मालिका दिसून येणार आहे. त्यामुळे नवीन मालिका कशी असणार याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनामध्ये आहे. तर येऊ कशी तशी मी नांदायला ही मालिका थोड्याच दिवसामध्ये आपला निरोप घेणार आहे. तर तुम्हाला ही बातमी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या वेगळ्या स्टोरीज, न्यूज जाणून घेण्यासाठी Cherry motions युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.